नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाणा लाडूची रेसिपी. आज माझा यूट्यूबवर हा पहिलाच व्लॉग असल्याकारणाने आज मी आधी स्वामींचं दर्शन घेऊन सुरुवात करावी असा विचार केला आणि मग रेसिपी बनवायला सुरुवात केली. तर सर्वात प्रथम मी 2 वाटी शेंगदाणे घेतले आणि ते साफ करून घेतले. काही खराब शेंगदाणे होते ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाजूला काढून घेतले. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाप्रमाणे 1 वाटी गूळ घेतला आणि त्याला बारीक करून घेतले. गूळ बारीक करता करताच मी एका बाजूला गॅस लावून घेतला आणि त्यावर कढई ठेवून शेंगदाणे मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर ते शेंगदाणे एका ताटात काढून थंड करून घेतले व त्याची सालं काढून घेतली आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात आधी शेंगदाणे फिरवून घेतले व नंतर त्यात गूळ घालून पुन्हा एकदा फिरवून घेतले. मिश्रण एकदम बारीक करून घेतले. त्यात चवीनुसार वेलची पूड घालून पुन्हा एकदा फिरवून घेतले. नंतर ते एका ताटात काढून घेतले व त्याचे मध्यम आकाराचे लाडू बनवून घेतले. त्याच मापाप्रमाणे मध्यम आकाराचे 15 ते 16 लाडू बनवून तयार झाले. आता थंडी असल्याकारणाने आणि शरीराला उष्णता मिळावी याकरिता हे लाडू उत्तम प्रकारचे असतात. तसेच माझ्या मिस्टरांना, तसेच आमच्याकडे एक छोटी परी आहे, तिलाही गोड लाडू खायला खूप आवडतात, तर त्यासाठी हे लाडू मी बनवलेले आहेत. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी झाली आहे हे देखील कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज मी बनवून दाखवत जाईन. धन्यवाद. तसंच शेंगदाणा लाडूची रेसिपी करता करताच मी बाजूला काही त्याचे फोटोज काढून घेतले आहेत, ते देखील हे मी नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, कारण मध्येच व्हिडिओ शूट करताना ते सगळं दाखवणं शक्य नाही होत, त्यासाठी हे फोटोज मी नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. मंडळी, तसंच मला अजून एक गोष्ट इथं तुम्हाला सांगायची आहे. आपण जसं पाहतो रेसिपी वगैरे, आपल्याला व्हिडिओज किंवा रेसिपीज बनवणं, शूट करणं ते खूप सोपं आहे, पण त्याचं एडिटिंग करणं वगैरे ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे. ती खूप टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस असतो, त्याला खूप वेळ लागतो. तरी जी 2-3 मिनटाची रेसिपी जरी आपण बघत असू तरी त्याच्यामागे मेहनत ही खूप जास्त घ्यावी लागते. ह्या गोष्टीचा मी आता सध्या अनुभव घेतच आहे. तर तुम्हालाही ह्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हीही एखादी नवीन रेसिपी असं यूट्यूबला अपलोड करण्याचा प्रयत्न करू शकता. धन्यवाद. आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये तरी अजून असा प्रयत्न कधी कोणी केलेला नाही आहे. मला वाटते कदाचित मीच पहिली व्यक्ती असावी जी ही अशा प्रकारचा काहीतरी छोटासा प्रयत्न करून बघते यूट्यूबवरती रेसिपी वगैरे शेअर करण्याचा.